नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोरोची येथे भरधाव दुचाकीने महिला पोलिसाला धडक, चालकावर गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथे भरधाव वेगात दुचाकी चालवून महिला पोलीस कर्मचारी यांना धडक देऊन जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी गणेश दिलीप लोहार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे 10 वाजता कोरोची येथील नीलतारा हॉटेलसमोर ही घटना घडली. आरोपी विकास तुकाराम माने, वय वर्ष 35, राहणार कोरोची यांनी आपल्या ताब्यातील Hero Honda Karizma R motorcycle क्रमांक MH 10 BH 6333 ही भरधाव वेगात हयगतीने व बेदरकारपणे चालवत नेली. यावेळी त्यांनी रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून शहापूर पोलीस ठाण्याच्या महिला सहाय्यक फौजदार सुवर्णा सागर गायकवाड यांना जोरची धडक दिली. या अपघातात त्या तसेच आरोपी स्वतःही जखमी झाले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वडगावे करत आहेत.